विकासाच्या निकषांमध्ये आकांक्षित ठरलेला, नव्या संधींच्या उंबरठ्यावर उभा असलेला हा आहे आपला वाशीम जिल्हा. आणि याच वाशीम जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात वसलेलं ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव म्हणजे किन्हीराजा. या गावाला आयुक्त कार्यालय मनरेगा यांनी दत्तक घेतले असून जिल्हा प्रशासन मनरेगा आणि इतर विभागांच्या अभिसरणातून किन्हीराजा गावच्या सर्वांगीण विकासासाठी भक्कम पावले उचलली जात आहेत. राज्य क्षमता बांधणी कक्ष मनरेगा यासाठी समन्वय करत आहे. मनरेगा आणि विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून किन्हीराजाच्या सर्वांगीण विकासासाठी भक्कम पावलं उचलली जात आहेत. ग्रामविकास, कृषी, उद्योग आणि शिक्षण या प्रमुख निकषांवर प्रायोगिक स्तरावर काम करून किन्हीराजा गावाला आदर्श विकास गाव म्हणून घडवण्याचा निर्धार करण्यात आला आहे. श्रद्धा आणि परंपरेचं केंद्र असलेल्या कमलेश्वरी मातेच्या मंदिराजवळील कमल तलाव नव्या स्वरूपात विकसित केला जाणार असून तो गावाच्या सौंदर्यात भर घालणार आहे.
किन्हीराजा या गावाला देखील राजांचा इतिहास आहे, मात्र तो अलीकडचा इतिहास आहे. त्याच्या प्राचीन काळापासून किन्हीराजा या गावाला तसा पौराणिक इतिहास आहे आणि ज्या स्थळी मी उभा आहे ते आहे कमलेश्वरी मातेचं मंदिर आणि कमलेश्वरी हा तलाव इथे आहे. काय नेमकं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, कारण की अलीकडेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने किन्हीराजा हे गाव दत्तक घेण्यात आलं आणि एक विकासाचं मॉडेल म्हणून तिथे मनरेगाच्या माध्यमातून किंवा केंद्र तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून या गावाचा विकास होणार आहे. तुमच्या गावाची निवड करण्यात आलेली आहे, काय संधी आहे तुमच्या आणि पहिली काय भावना आहे?
खरोखर या योजनेतनी गाव बसल्यामुळं सर्व गाव गावकरी आणि ग्रामस्थ आज एकदम आनंदी वातावरणात आहेत आणि त्यांच्या अपेक्षा भरपूर आहेत, जेणेकरून जे विकासाचे मुद्दे आहेत, जे काही योजना आहेत, या योजना राबवल्या जातील. या योजनेतनी भरपूर शेतकऱ्याला, ग्रामीण भागातल्या लोकांना भरपूर सहकार्य मिळेल या अपेक्षेनं ग्रामस्थ आज रोजी पाहत आहेत.
तुम्ही जे काही मुद्दे मांडलेत विकासाचे ते तर होणारच आहे, मात्र या व्यतिरिक्त काही विकासाचे विजन याच्यामध्ये आहेत का? निलेश घुगे सरांनी आमच्या ते लक्षात आणून दिले. यापूर्वीही त्यावर आम्ही अनेक वृत्त केले, मात्र किन्हीराजा किंवा वाशिम जिल्ह्याशी त्या गोष्टीचा कसा संबंध आहे ही माहिती आपण त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. सर, पर्यटन म्हटलं की आपण महाबळेश्वरला जातो, कोकणात जातो, ताडोबाला जातो, मात्र वाशिम जिल्ह्याच्या अगदी जवळ किन्हीराजामध्ये देखील असं काही होऊ शकतं. काय प्लॅन आहे, कसं तुमच्या डोक्यात नेमकं आलं हे?
तर तुमचे आभार आणि अभिनंदन.
किन्हीराजा गाव दत्तक घेत असताना पर्यटनाच्या हिशोबाने काही गोष्टी आहेत असं काही फारसं लक्षात नव्हतं. पण जशी आम्ही शिवार फेरी केली, हा भाग बघितला तर वास्तू
म्हणजे पूर्वी तुम्ही शासनाचे जे काही निकष होते, समजा उद्योग उभारणे, रस्ते चांगले करणे,
तर सुरुवातीला गाव दत्तक घेत असताना एम जी नरेगामधनं आणि आताच्या व्ही बी जी रामजी या योजनेमधनं काय गोष्टी आपल्याला करता येतील ते आमच्या प्रथम स्थानी होतं. मग प्रत्येक कुटुंबाला आपण काय लाभ देऊ शकतो, सामुदायिक कुठले काम करू शकतो, वैयक्तिक कुठले काम करू शकतो, सार्वजनिक कुठले कामं घेऊ शकतो, हा आमचा अजेंडा होता. पण जसं जसं आम्ही शिवार फेरी केली आणि भाग समजून घेतला तेव्हा असं लक्षात आलं की या गावामध्ये, म्हणजे ऍक्च्युली हे जिल्हाधिकारी महोदयांचे शब्द आहेत की खूप पोटेन्शियल आहे. मग ते पोटेन्शियल काय आहे, तर हिस्टॉरिकल पोटेन्शियल या गावात आहे, जिओग्राफिकल पोटेन्शियल या गावात आहे आणि त्या दोन्ही पोटेन्शियलचा जर उपयोग केला तर मला असं वाटते की वाशीम जिल्हाच नव्हे तर पूर्ण राज्यासाठी पर्यटनाचं हब किन्हीराजा गाव बनू शकतो टुरिझमच्या हिशोबाने. का तर त्याचे एक दोन मी तुम्हाला कारण सांगतो.
आणि ते प्रत्यक्षात आपण जाऊन देखील तिथे पाहणार आहोत की हे आहे का.
अच्छा, बर, चालेल.
आता आपण सांगितलं की हे किन्हीराजा या गावाला वाशिम जिल्ह्याचं किंबहुना राज्याचं पर्यटनाचं हब ओळख कशी निर्माण होऊ शकते याची प्रॅक्टिकल माहिती तुम्हाला असे काही स्पॉट आहेत ज्याची हिस्टॉरिकल माहिती सध्या तरी उपलब्ध नाहीये किंवा माध्यमात आली नाहीये, मात्र ते कसं होऊ शकते त्याच्याशी त्याचाच आढावा आज आम्ही Vatsgulma Liveच्या माध्यमातून घेणार आहोत. पाहत रहा Vatsgulma Live.
या तलावाचं नाव सध्या छोटा तलाव असं आपण म्हणतो, ऍक्च्युली याला दुधंबी तलाव पण असं म्हणतात. हा, म्हणजे असं सांगतात की या तलावातल्या पाण्याचा रंग दुधासारखा असायचा, पांढरा पूर्वी, आणि त्यामुळे याला दुधंबी तलाव म्हणून ओळखले जाते.
पूर्वी
आरोग्याच्या दृष्टिकोनातून जुने पूर्वज असे सांगतात की या तलावामध्ये जर आंघोळ केली तर खरूज, नायटासारखे ज्या स्पर्शजन्य रोग आहेत ते दुरुस्त व्हायचे, एवढं याचं महत्व होतं.
हम्म.
पुरातन महत्व जर तुम्ही याचं समजून घेतलं तर जैमिनी अश्वमेध नावाचा जो ग्रंथ आहे, ज्या ग्रंथामध्ये पांडवांनी महाभारताचं युद्ध झाल्याच्या नंतर अश्वमेध यज्ञ केला, तो अश्वमेध यज्ञ करत असताना त्यांची रिक्वायरमेंट अशी होती की त्यांना श्यामकर्ण घोडा पाहिजे होता. मग तो श्यामकर्ण घोडा पूर्ण भारत वेशामध्ये जर कुठे असेल तर तो या योनाक्ष राजाकडे होता. आणि या गावाच या गावाचं नाव पूर्वी भद्रावती असं होतं आणि भद्रावतीवर राज्य करणारा योनाक्ष राजा, त्या योनाक्ष राजाकडे तो श्यामकर्ण घोडा होता. मग या श्यामकर्ण घोड्याची मागणी त्यांनी दूताकरवी केली, पण यांनी द्यायला नकार दिला, कारण यांचं असं म्हणणं होतं की मलाच अश्वमेध यज्ञ करायचा, त्यामुळे मलाच तो घोडा लागणार आहे. त्यानंतर तो अश्वमेध घोडा मिळवण्यासाठी भीम, भीमाचा नातू मेघवर्ण आणि कर्णाचा पुत्र ऋषसेन हे तिघं इथे आले. तर इथे आता जे पांडव टेकडी किंवा पांडव लेणी म्हणतो तिकडे आपण जाणार आहोत, तिथे ते थांबले. त्या टेकडीवरून त्यांनी किन्हीराजा बघितली आणि ते किन्हीराजा कशी दिसली तेव्हाची भद्रावती त्याचं वर्णन आहे. आणि जो हा दुधंबी तलाव आहे, या तलावावर श्यामकर्ण तो घोडा पाणी प्यायला यायचा आणि या तलावावरनं तो घोडा त्यांनी चोरून नेला.
मेघवर्णानी, अशी आख्यायिका सांगितली जाते. तर भद्रावती तेव्हाची आणि तो इतिहासकालीन परंपरा या तलावाला आहे, त्यामुळे या तलावांचं महत्व धार्मिकदृष्ट्या खूप महत्वाचं आहे.
एकूण दोन तलाव, म्हणजे हा छोटा तलाव आणि मोठा तलाव,
एकूण दोन तलाव, एक कमळांचा तलाव ज्याला कमलेश्वरी देवी तिथे आहे, आणि दोन्ही तलावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे.
दोन्ही तलावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी.
आणि जैमिनी अश्वमेधमध्ये या दोन्ही तलाव कसे दिसत होते याचं सुंदर रूप, त्याचं वर्णन त्या ग्रंथामध्ये आहे.
पूर्वी आपण पांडव लेण्या पाहिल्या होत्या, अनेक पांडव लेण्या आहेत भारतामध्ये. तर काटे किन्हीराजाजवळ म्हणजे काटेपूर्णा अभयारण्याच्या कोर क्षेत्रामध्ये काही पांडव लेण्या आहेत. त्या पांडव लेण्या पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत. म्हणजे भविष्यात जर या गावाला पर्यटनदृष्ट्या किंवा ऐतिहासिकदृष्ट्या जर याचं महत्त्व वाढायचं असेल तर हे पोटेन्शियल ओळखणं गरजेचं आहे. आज पाहतो जिल्हावासियांच्या ही माहिती कुठेतरी उधळती लक्षात होती, मात्र प्रत्यक्षात आता ही माहिती संपूर्ण जगभर आता आपण प्रसिद्ध करणार आहोत. तर जाऊयात पुढच्या पॉईंटवर.
निसर्गप्रेमी आणि पर्यटकांनो, लक्ष द्या. किन्हीराजा गाव काटेपूर्णा अभयारण्यालगत वसलेलं आहे. म्हणूनच ग्रामविकासासोबतच निसर्ग पर्यटनाच्या अपार संधी या गावात दडलेल्या आहेत.
वाशीम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गत आठवड्यात मी जिथे उभा आहे या परिसरामध्ये आले होते आणि हा जो परिसर आहे हा काटेपूर्णा अभयारण्याचा एक बफर झोन एरिया आहे. तर माझ्या पाठीमागची जर दरी तुम्ही बघितली तर तो तोच परिसर वाटतोय. किन्हीराजा गावालगतचा एक ऐतिहासिक कुंड आहे, बाबनदरी नावाचा हा नाला जो काटेपूर्णा नदीला जाऊन पुढे मिळतो आणि येथेच प्रस्तावित जे किन्हीराजा गाव दत्तक घेतले शासनानं त्या गावासाठी जे काही डेव्हलपमेंटल प्लॅन आहेत तर इथं पर्यटन वृद्धी काय करता येईल त्याची माहिती आपण गावकऱ्याकडनं घेणार आहोत. सर, काय प्लॅन आहे इथं, काय होऊ शकतं भविष्यात?
सर्वात आधी तर एक सुंदर महादेव कुंड इथे आहे, जो नॅचरल स्विमिंग टँक आहे आणि बारा महिने भरलेला असतो.
म्हणजे इथे देवांचा देखील वास आहे,
देवांचा देखील वास आहे आणि महादेवाचं इथं मंदिर आहे. तर त्या कुंडाला श्रावण महिन्यात भेटी द्यायला खूप लोक येतात आणि बारमाही आंघोळीला वगैरे लोक तिथे येतात. तर एक पवित्र स्थान आहे.
बरोबर.
दुसरं, त्या कुंडाला जर आपण थोडंसं व्यवस्थित डेव्हलप केलं तर एक नॅचरल स्विमिंग टँक आलेल्या पर्यटकांना पोहण्यासाठी इथे होऊ शकतो. दुसरं, या दोन्ही डोंगरांच्या मध्ये जी खोल दरी आहे या दरेचा जर थोडासा अभ्यास केला तर असं आपल्याला दिसते की झिपलाईन ऍडव्हेंचर इथे खूप छान पद्धतीने होऊ शकतं.
सध्या ती झिपलाईन आपल्या चिखलदऱ्याला आहे.
चिखलदऱ्याला आहे,
भविष्यात तुम्हाला वाशिम जिल्ह्यात जर झिपलाईन करायची असेल तर या काटेपूर्ण्याच्या या खोऱ्यामध्ये
इथे आपल्याला झिपलाईन करता येईल. रोप सायकलिंग सायकलिंगचं पण आपल्याला इथे करता येईल. आणि हा जो नाला आहे या नाल्यावर जर आपण सीएनबी घेतले आणि त्या सीएनबी ची पाणी पातळी जर आपण एक गुडघ्यावरी ठेवली डोंगराच्या पाण्याएवढी, तर यामधनं पर्यटकांना फिरत फिरत येता येणार आहे. तर बारमाही पाणी भरलेलं राहील आणि भरलेल्या पाण्याच्या शेजारी ओटे राहतील, ज्यामध्ये पाय मोकळे सोडून पाण्यात आपल्याला जेवण वगैरे करता येईल. तर वनभोजनासाठी असे स्पॉट इथं बनवले जातील. तर एखादा पर्यटक जर दिवसभरासाठी आला तर इथे मस्त खेळू शकतील, पोहू शकतील आणि वनभोजनाचा आस्वाद पण ते घेऊ शकतील.
झिपलाईन, रोप सायकलिंग, त्यानंतर रॅपलिंग नावाचा एक प्रकार आहे की रस्सी टाकून काही जे काही साहसी खेळ असतात विशेष सिक्युरिटीसह, ते देखील इथं करता येतात.
बरोबर. आणि ट्रॅकिंगसाठी पण खूप छान सुविधा आहे. म्हणजे हे दोन टेकिंग जर आपण दोन टेकड्या जर आपण घेतल्या आणि एक वे जर आपण बनवला तर ट्रॅकिंगसाठी पण खूप छान, अ, इथं मला असं वाटतं त्याचाच भाग म्हणून मेजरमेंटचे काम पण सध्या सुरू झाले.
ट्रेक, हां. म्हणजे आपल्या आपल्याच गावाला एक काटेपूर्णेचं गेट आहे इकडं, पश्चिम गेट.
हो, आता आपण तिकडे जाणारच आहे. तर किन्हीराजा गावापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर काटेपूर्णा अभयारण्याचं गेट आहे आणि काटेपूर्णाचा कोअर एरिया, घनदाट एरिया तो त्या गेटला लागून आहे किंवा आपल्या किन्हीराजाला लागून आहे. तर तो पण एक खूप अ, चांगली गोष्ट आपल्यासाठी असणार आहे पर्यटनाच्या हिशोबाने.
तर किन्हीराजा गावाचा मी का आढावा आज घेतोय तर त्याचं कारण तसंच आहे. यापूर्वी मी तुम्हाला सह्याद्रीतील भटकंती दाखवल्या, तिकडे बालाघाट मेळघाटमध्ये गेलो. काटेपूर्ण्याच्या तर पंधरा ते सोळा सफारी आपण आजवर केल्यात आणि काटेपूर्णेचं जे जंगल आहे सत्तर टक्के आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये वसलेलं आहे. वाशिम अकोला जिल्ह्याच्या सीमेवर हे अभयारण्य वसलेलं आहे. मात्र सध्या दोन गेट त्याचे अकोला जिल्ह्यामध्ये आहेत आणि पूर्वी म्हणजे एक रस्ता होता जुना, जो काही चौफुला आहे, डॉक्टर सलीम अली चौक आपण ज्याला म्हणतो, तो चौफुला अभयारण्याच्या कोर भागात येतो आणि तो जो कोर भाग आहे तो या गावापासून, राजाकिनीपासून तो एरिया फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. लक्षात घ्या, जर भविष्यात जर इथं जर सफारीचं गेट खुललं किंवा काही वनपर्यटन जर सुरू झालं तर किती हा एरिया समृद्ध होईल, कारण की समृद्धी देखील अवघ्या काही
हा, म्हणजे गावापासून एक दीड किलोमीटर अंतरावर समृद्धी आणि तिथून अर्ध्या किलोमीटर अंतरावर चौफुल्ला गेट.
तर या
तर समृद्धीचा एक्झिट जर तिथं आपल्याला भविष्यात मिळाला तर समृद्धीवर येणारे पर्यटक डायरेक्ट काटेपूर्णा अभयारण्य आणि किन्हीराजाच्या ऍडव्हेंचरचा फायदा घेऊ शकतात.
सर, तुमच्या कार्यकालामध्ये किंवा आमच्या इतिहासामध्ये आतापर्यंत म्हणजे पहिले कलेक्टर आहेत की त्यांनी हे पोटेन्शियल ओळखलं, कुंभेजकर साहेब.
हो, म्हणजे मी तर त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल की त्यांनी या सगळ्या स्पॉटला अडीच तास फिरून, जशा आज आपण पायदळ फिरत आलो तशा प्रत्येक स्पॉटला भेट दिली आणि आयडेंटिफाय केले. आणि सरांचं हे वाक्य होतं की किन्हीराजामध्ये खूप पोटेन्शियल आहे.
येस,
आणि सरांचं असं म्हणणं आहे की हे फक्त किन्हीराजाचा मुद्दा नाहीये, तर पूर्ण जिल्हा आणि राज्याच्या पर्यटनासाठी एक खूप सुंदर स्पॉट आपला.
वाशिम, हा ही एक प्रातिनिधिक गाव आहे समजा. इथं इथं त्यांनी प्रयोग केल्यानंतर वाशिम जिल्ह्यातील इतरही काही लोकेशन्स असतील तिथे ही विकास प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर अजून काय काय पोटेन्शियल आपल्या या गावामध्ये आहेत, राजाच्या गावामध्ये, ते आपण पाहणार आहोत. काटेपूर्णाच्या खोऱ्यात प्रत्यक्ष उतरून आणि या बाबंदरीमध्ये नेमकं काय आहे खाली, ते खाली जाऊन आपण बघू बघूयात. कुठे जाऊ नका, पाहत राहा Vatsgulma Live. To be continue.
आज वाशीम जिल्ह्याला स्वतःचं असं ठळक पर्यटन स्थळ नाही. जरी काटेपूर्णा अभयारण्याचा सुमारे सत्तर टक्के भाग वाशीम जिल्ह्यात येत असला तरी अभयारण्याचं संचलन सध्या अकोला जिल्ह्यातून केलं जातं.
आज जंगल सफारी अकोला जिल्ह्यातील कासमार आणि फेट्रा गेट येथून सुरू होते, परंतु या जंगलाचा कोअर भाग वाशीम जिल्ह्याच्या सीमेत आहे. सध्या सफारीचा शेवटचा टप्पा चौफुला अर्थात डॉक्टर सलीम अली चौक हा वाशीम जिल्ह्यात येतो. याच परिसरात पांडवलेणी, कळबाची खिंड, घारीचा आसोडा असे अनेक ऐतिहासिक व नैसर्गिक ठिकाणे आहेत. चौफुल्यापासून वाशीम शहराचं अंतर फक्त पंचवीस किलोमीटर, तर किन्हीराजा गाव अवघ्या दोन किलोमीटरवर. जर समृद्धी महामार्गाच्या ब्रिज पुढे वाशीम जिल्ह्यात नवं सफारी गेट उभारण्यात आलं तर काटेपूर्णा अभयारण्यातील पर्यटन संधी अनेक पटींनी वाढू शकतात. चौफुला ते समृद्धी गेट या अवघ्या दोन किलोमीटरच्या सफारी मार्गात आणखी काही पॉइंट्स विकसित करता येऊ शकतात, कारण या भागात घनदाट जंगल, खोल दऱ्या आणि घाट रस्ते पर्यटकांना थक्क करून टाकतील.
तर किन्हीराजा गावाच्या अगदी अ, समोरून थोडीशी एक पांदनवाट लागते. अ, पांदनवाट म्हटल्यापेक्षा एक हमरस्ताच आहे तो शेताचा. तर या ही पांदनवाट सरळ अ, काटेपूर्णा अभयारण्यातील जे काही चौफुला आहे पॉइंट आहे, डॉक्टर सलीम अली चौक, जिथे आपण अनेक वेळा सफारी केली आणि त्या सफारी दरम्यान आपण तिथे इसावा घेतला, तर तो पॉइंट वाशिम जिल्ह्यातून आपण आज एंटर करत आहोत. किन्हीराजा गावापासून साधारणतः आपण एक ते दीड किलोमीटर आलेलो आहोत आणि समृद्धी अ, जो काही हवे आहे या हवेच्या पल्ल्याड काटेपूर्णा अभयारण्यातून पाहू शकता. मात्र अभयारण्याची हद थोडीशी अजून पुढून समोर अ, चालू होते. अ, काटेपूर्णा अभयारण्यातील जो काही कोर भाग आहे, कोर एरिया, त्यातील चौफुला हा पॉईंट आपल्याला कव्हर करता येतो. इथून चौफुला हा पॉईंट हाकेच्या अंतरावर आहे. तो पॉईंट वाशिम जिल्ह्यातून अ, गेल्यावर आपल्याला ॲक्सेस करता येणार आहे. म्हणजेच अ, भविष्यात काय नियोजन नेमकं असणार आहे अ, जिल्हा प्रशासनाचं, इ- इथे काय डेव्हलप होऊ शकते सर?
सर, इथे आपण असं म्हणतो की समृद्धी महामार्गाच्या बाबतीत म्युझियम म्हणा किंवा संग्रहालय म्हणा, माहिती संग्रहालय इथे असणं आपल्याला अपेक्षित आहे. आपण ह्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीच्यावर ट्रान्सपरंट ग्लास बसवायचा आपण अपेक्षित आहे. आणि शाळकरी मुलं जेव्हा ट्रिपला येतील किंवा लोक येतील, वाहनं पार्क केल्याच्या नंतर जेव्हा ही इकडे सफारीने जायला लागतील तेव्हा त्यांना इथे समृद्धी महामार्गाविषयीची सगळी माहिती दिली जाईल. म्हणजे ह्या तीन लेन आहेत तर मग तीन लेनचा स्पीड काय, तर असं म्युझियम सध्या तरी कुठे नाहीये.
तर तसं म्युझियम सध्या तरी कुठे नाहीये.
किंवा सिलेबसमध्ये पण हे जे आधुनिक महामार्ग आहेत यांची नियमावली काय असते, एक प्रवासी म्हणून आपण तिथे कसं वावरलं पाहिजे, गाड्यांचा स्पीड काय असतो, याचा महाराष्ट्राला काय फायदा झालेला आहे, सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांचं व्हिजन या मागं काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी सांगणारं म्युझियम या रोडवर सगळं बनेल असं आपल्याला अपेक्षित आहे. तर शाळकरीमुळे वाहनं पार्क केल्याच्या नंतर अभयारण्याला जेव्हा सुरुवात करतील तर त्या सुरुवातीच्या पूर्वी समृद्धी महामार्ग इथे समजून घेतील आणि मग ते अभयारण्याच्या दिशेने जातील, असं आपल्याला यामध्ये अपेक्षित आहे.
ओके, म्हणजे आता एंट्री गेट आपलं इथं सुरू होऊ शकते.
आपण असं म्हणतो की एंट्री गेट इथे असावं, वाहनतळ इथे असावं आणि इथून त्या सफारीने मग पुढे पर्यटनासाठी आतमध्ये जाता येईल.
ओके, म्हणजे म्हणजे जो काही अभयारण्याचा दक्षिण भाग किंवा पश्चिम भाग म्हणता येईल, पश्चिम दक्षिण तो भाग आपल्याला इथून कव्हर करता येईल किंवा मग जलाशयाच्या तिकडचा देखील भाग कव्हर करता येईल. मात्र भविष्यात जर इथे सफारी गेट सुरू झालं आणि तशी मागणी अनेक दिवसापासून काही वाशिम जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी आहेत, Vatsgulma बायोडायव्हर्सिटी नावाची संस्था आहे, त्यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत, त्यांना देखील आपण या उपक्रमामध्ये सर जॉईन करू शकता, कारण की भरपूर अशा संधी आपल्याला वाशिम जिल्ह्यात भविष्यात इथे उपलब्ध होणार आहेत. नेमकं आता काटेपूर्णा अभयारण्यातील ते कोर भाग डॉक्टर सलीम अली चौक चौफुला ज्या नावाने तो प्रसिद्ध आहे तिथे आपण जाणार आहोत. वाशिम जिल्ह्यातून एंटर होताना तो चौफुला कसा दिसतो वाशिम जिल्ह्याच्या?
आपण सध्या सव्वीस किलोमीटर अंतरावर आहोत वाशिम शहरापासून.
येस येस.
म्हणजे वाशिमचा जो आपला अकोला नाका आहे तिथून आपण सव्वीस किलोमीटर आहोत आणि पुढे एक किलोमीटर आपण अभयारण्यात असू,
आणि जर तिकडे यायचं असलं तर अकोला, वाशिम, शेलू बाजार, वनोजा, तांदळी आणि काटेपूर्ण पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर होतं.
तर तो किमान पंचेचाळीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर, आणि त्यासाठी आपल्याला अकोला जिल्ह्यात शिरावं लागतं.
येस,
इथनं आपल्याला वाशिम किन्हीराजापासून ही सगळी गावं पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहेत.
चला तर मग जाऊयात काटेपूर्णा अभयारण्याच्या अगदी कोर भागामध्ये, जे वाशिम जिल्ह्याच्या हद्दीमध्ये येतं. तर काटेपूर्णा अभयारण्यातील हा आहे डॉक्टर सलीम अली चौक, ज्याचं अलीकडे नामकरण झालं. अर्थात हा चौफुला आहे. म्हणजे इकडे जर मागे आपण गेलो पुढे थोडंसं तर अकोला जिल्ह्याची हद्द सुरू होते. हे इकडे आपलं जनुना गाव आहे आणि ज्या भागातनं आपण आता एंट्री केली ते आहे आपलं राजा किनी, किन्ही राजा. आणि इकडं पुन्हा एक दरीमध्ये गाव आहे खाली, पिंपळशेंडा म्हणून चार गावांचा हा चौक म्हणून याला म्हणतात चौफुला. आणि जिप्सी सफारीमधील सगळ्यात महत्त्वाचा हा थांबा आहे. जनरली इथपर्यंत आल्यावर जिप्सी सफारी पुढे माघारी जाते. मात्र वाशिम जिल्ह्यात जर भविष्यात हे गेट असलं पुढे तिथे तर जिप्सी आपल्याला अजून पुढे त्या समृद्धीच्या त्या टेकओव्हरपर्यंत नेता येईल आणि जे काही खालचा विहंगमय नजारा आहे तो देखील पर्यटकांना पाहता येईल. म्हणजे जिप्सीचं जे काही एकंदरीत पस्तीस किलोमीटरचं जे काही क्षेत्र आहे ते वाढून अजून त्याच्यामध्ये वाढ होईल आणि पर्यटकांची वाढ इथे होईल. कारण की समृद्धीचं गेट तिथे समृद्धी हवे असल्यामुळे भविष्यात जर शासनाने ठरवलं तर तिथे एखादा बायपास किंवा एक इंटरचेंज म्हणा किंवा एक्झिट म्हणा देखील होऊ शकतो आणि मुंबई नागपूर येणारे जे पर्यटक आहेत ते थेट या अभयारण्यामध्ये एंटर होऊ शकतात. तर आता पांडव लेणीबद्दल आपण बोललो होतो. यापूर्वी देखील ती पांडव लेणी आम्ही पाहिली होती, मात्र जी ओरिजिनल आहे, मूळ आहे, ती आज पांडवलेणी आपण पाहणार आहोत, जिचा इतिहास किन्हीराजा या गावाशी जुडलेला आहे. चला तर मग आता आपण दाखल होऊयात काटेपूर्णेच्या या कोर भागामध्ये. हो राजा, तुला वाटतं थोडंफार हे? हम्म.
आता मी जिथे उभा आहे याला पांडव टेकडी असं म्हणतात, पांडव लेणी असं म्हणतात. मग या भागाला तीन नावं प्रचलित आहेत. हा जो भाग आहे आजूबाजूचा त्याला पांडव बर्डी किंवा पांडव बर्ड असं म्हणतात. तर या भागामध्ये पांडवांचं सैन्य थांबलं होतं अशी जैमिनी अश्वमेधमध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि पांडवा पाच पांडवामधील भीम आणि भीमाचा नातू ज्याला आपण घटोत्कचाचा मुलगा असा म्हणतो तो मेघवर्ण आणि कर्णाचा पुत्र वृषसेन यांनी या तिघांनी इथं मुक्काम केला होता. तर या लेणीमध्ये त्यांनी मुक्काम केला होता. फार पुरातन दगड आहे ते, लेणीसारखं स्ट्रक्चर इथं दिसत नाही, फक्त एक टेकडी आणि मोठे मोठे दगड इथं पडलेले दिसतात. पण इथे तेव्हा एक लेणी टाईपचं स्ट्रक्चर होतं. ते स्ट्रक्चर आता परत उभ्याने उभं करण्याची गरज आहे, नॅचरल जसं असेल तशा अवस्थेमध्ये. आणि इथून पुढे जे आपल्याला उंच टेकडी दिसते त्या टेकडीला पांडव टेकडी असं म्हणतात. असं म्हणतात की किनी भद्रावती नगरी पाहण्यासाठी भीम त्या टेकडीवर चढला होता आणि त्या टेकडीवरनं त्यांनी किन्हीराजा कशी दिसते ती बघितली, सॉरी तेव्हाची भद्रावती, आणि त्या भद्रावती कशी दिसते त्याचं वर्णन जैमिनी अश्वमेध या ग्रंथामध्ये आहे. तर इथे या जंगलामध्ये तीन स्पॉट आहेत. याला पांडव बरड म्हणतात, ही पांडव लेणी आहे आणि तो उंच टेकडी त्याला पांडव टेकडी असं म्हणतात की ज्या टेकडीवरनं पांडवांनी भद्रावती नगरी पाहिली होती.
सोनल प्रकल्पातील विशाल जलाशयात विदर्भातील कांदळवनात नौका विहार केल्याचा अनुभव बोटिंग सफारीच्या माध्यमातून पर्यटकांना घेता येईल. सोनल प्रकल्पात असलेल्या नैसर्गिक बेटावरील जैवविविधतेचा अभ्यासही पर्यटकांना करता येणार आहे.
आपण सोनाळा धरण परिसरात आहोत. या धरण परिसरामध्ये एक सेंटरला मध्यभागी एक बेट आहे. साधारणतः ते दोन ते अडीच एकरा एकर पर्यंत त्याचं परिक्षेत्र आहे. आणि या धरणाच्या एका बाजूला किन्हीराजा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये जवळपास सातशे एकर जमीन ही ई क्लास आणि फॉरेस्ट विभागांतर्गत येते. तिथे पर्यटनाच्या दृष्टीने बांबू वन आणि इतर मेडिसिनल प्लांट या.
अ, याचं प्रायोजन आमचं चालू आहे फॉरेस्ट विभागामार्फत आणि ग्रामपंचायत मार्फत. तसेच अ, या अ, जो मध्य मध्यभागामध्ये जो बेट आहे त्याच्यावर येण्यासाठी बोटिंगची व्यवस्था अ, ज- अ, पाटबंधारे विभाग किंवा इतर अ, पर्यटनाच्या दृष्टीने करण्याचं नियोजन चालू आहे आमचं.
आज आमच्या गावात एवढं वा- आनंदाचं वातावरण झालेलं आहे की आज आम्हाला इथं एवढ्या व्यवस्था उपलब्ध होणार आहेत, शेतीची असो काही पर्यटनाची असो. आज आम्ही स्वतः प- पाहिलं, खरोखर आम्हाला किन्हीराजा वाशीवाले खरोखर एवढा आनंद झाला की खरोखर एवढा आनंद झाला की आम्हाला एक आनंदाची गोष्ट झाली की आमचं गाव एक विकसित करण्यासाठी गाव निवडलं. त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचं मी गावाच्या गावकऱ्याच्या वतीनं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.
आणि आता एक अत्यंत दुर्मिळ भौगोलिक वैशिष्ट्य. किन्हीराजा गावातील एका शेतातून पडणारं पावसाचं पाणी एका बाजूने अरबी समुद्राकडे तर दुसऱ्या बाजूने बंगालच्या उपसागराकडे वाहून जातं, कारण इथूनच जाते गोदावरी आणि तापी खोऱ्यांची जलविभाजक रेषा. ही भौगोलिक रचना किन्हीराजाचं महत्त्व पर्यटनापुरतंच मर्यादित न ठेवता पर्यावरण, जलसंवर्धन आणि भौगोलिक अभ्यासाच्या दृष्टीनंही अत्यंत महत्त्वाचं बनवते.
वाशीम जिल्ह्याला लागलेला आकांक्षित हा ठपका पुसून काढण्यासाठी वाशीम जिल्हा प्रशासन सज्ज झालेले आहे आणि राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजनांची अंमलबजावणी वाशीम जिल्ह्यात करण्यासाठी अलीकडे वाशीम जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यातील किन्हीराजा हे गाव दत्तक घेतलेलं आहे. तसं किन्हीराजा या गावाचा इतिहास खूप मोठा आहे. मात्र काही दिवसापूर्वी मी एक माध्यमावर पोस्ट टाकली होती की जे काही जलविभाजक रेषा असते, वॉटर डिवाइड, म्हणजे त्या जागेवरून काही नद्यांचं पाणी बंगालच्या उपसागराला मिळतं आणि काही नद्यांचं पाणी तिकडे अरबी समुद्रात जातं. तर वाशीम जिल्ह्यात असे अनेक पॉईंट आहेत, त्या भौगोलिक ठिकाणाची आम्हाला माहिती पाहिजे होती आणि त्या सदर पोस्टवर प्रतिक्रिया दिली घुगे सरांनी. निलेश घुगे सर किन्हीराजा गावचे सुपुत्र आहेत आणि प्रत्यक्षात त्यांच्याच शेतात हा पॉईंट आहे. जिथे मी उभा आहे तिथे कधी काळी एक उंच टेकडी होती आणि त्या या टेकडीवरचं माझ्या उजव्या हाताचं पाणी इकडे बंगालच्या उपसागरास मिळते आणि तिकडे अरबी समुद्राला मिळते. नेमकी काय याची भौगोलिक माहिती आहे ते आपण निलेश घुगे सरांकडे जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्ते.
कसं तुम्हाला माहीत पडलं बरं हे पाणी वॉटर डिवाइड होते म्हणून?
सर एक म्हणजे पाच दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पावसाळ्यात असंच म्हणजे या साईडनं जनावर चारत असताना असं लक्षात यायचं की बाबा आपण इथे उभा आहे, इकडलं पाणी कुठे जाते आणि इकडलं पाणी कुठे जाते. मग थोडा विचार केला तसं लक्षात आलं की हे पाणी जुना पाण्याचा जो नाला आहे त्या नाल्याला मिळून आडार नदीमध्ये जाते आणि इथून खाली गेलेलं पाणी गावातल्या नाल्यावरनं चोरसच्या धरणाला मिळतं आणि पुढे ते पाणी काटेपूर्णा जे महानचं धरण आहे त्या धरणामध्ये जाते.
काटेपूर्णा मार्गे.
आणि या दोन्ही धरणाचा जर वॉटर फ्लो बघितला तर हे अडाण नदीचं जे पाणी आहे ते पश्चिम बंगालच्या महासागराला जाऊन मिळते आणि इकडलं जे महानच्या धरणातलं पाणी आहे किंवा हा जो काटेपूर्णा भाग आहे हा जो सगळा आहे पुढे अरबी समुद्राला जाऊन मिळतो. आणि मग छान वाटलं की अरे आपण अशा ठिकाणी उभे आहे की आपला एक पावसाचा थेंब तिकडे जातो आणि एक इकडे जातो. आणि मग तुमची त्या दिवशी फेसबुकची पोस्ट बघितली आणि मग मला वाटलं तुम्हाला सांगावं की हो, माझ्या शेतात असं स्पॉट आहे की वॉटर डिवाइड लाईन जी म्हणतो ती आपल्या या शेतामधनं जाते.
येस.
तर तेव्हा ही गोष्ट मला तुम्हाला परत रिपीट झाली आणि सांगावीशी वाटली.
नक्की सर. अ, भूगोलामध्ये आपण स्थान, विस्तार, सीमा अ, असे अनेक अ, घटक पाहतो नकाशावरती. मात्र जर अशा काही अ, ऐतिहासिक ठिकाणाची, भौगोलिक ठिकाणाची जर माहिती अ, पर्यटकांना मिळाली किंवा जिल्हावासियांना मिळाली तर खरोखर तो एक माहितीचा एक संदेश लोकांना असू शकतो आणि बरीचशी माहिती त्यांना मिळू शकते. म्हणजे जलविभाजक रेषा काय असते, जमिनीच्या त्या अ, उंच सकल भागामुळे पाणी डिवाइड होतं आणि ते पाणी अ, विविध समुद्रांना जाऊन मिळतं. तसं वाशिम जिल्ह्यामध्ये चार ते पॉ पाच पॉईंट आहेत, तर एक पॉईंट आम्हाला आज सापडला आहे निलेश घुगे सरांच्या अ, त्यांच्या शेतामध्ये. म्हणजे उजव्या हाताचं पाणी तिकडे अ, अ, अडाण नदी मार्गे पश्चिम बंगालच्या सागरात जाऊन मिळते, तर इकडे अरबी समुद्रामध्ये. तर ही माहिती अ, विशेष आहे. आपण ज्यावेळेस बाहेरगावी जातो तर वाशिमचं नाव सांगितल्यावर जनरली लोक म्हणतात वाशिम नेमकं कुठं आहे. याचं कारण असं की वाशिम जिल्ह्याला तशी अशी फारशी कुठली ओळख नाही. मात्र भविष्यात पर्यटनाच्या जर संधी ओळखून इथे पर्यटनाचा विकास केला तर या किन्हीराजा गावच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे, जो आम्ही आज सकाळपासून एक्सप्लोअर करतो, त्यामध्ये मग अ, बाबनदरीचा तो नाला असेल किंवा मग ते देवीचं मंदिरा परिसरातील तलाव असेल किंवा मग काटेपूर्णा अभयारण्य असेल, या सगळ्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये किन्हीराजा या गावची ओळख पुन्हा एकदा अ, राज्याच्या नकाशावर एक वेगळी होणार आहे. हा जो काही तुम्ही डॅम बघत आहात सोनाळा, यापूर्वी अनेक बातम्या याच्या लावल्या होत्या, मात्र अ, एक कृत्रिम बेट इथं उपलब्ध आहे याची माहिती पहिल्यांदा भेटली. या बेटाचा उपयोग अ, पुढील पर्यटन वाढण्यासाठी नक्कीच होणार आहे आणि अ, संपूर्ण चौबाजूने या धरणाच्या बोटिंग केल्या जाऊ शकते. म्हणजेच काय, तर किन्हीराजा असेल किंवा आजूबाजूचे गावं असतील, या सर्व पर्यटकांना इथे बोटिंगचा आनंद इथं मिळणार आहे. तर येणाऱ्या नक्कीच काही दो, दोन ते तीन वर्षामध्ये अ, किन्हीराजा गावामध्ये एक पर्यटन वृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही संपूर्ण काटेपूर्णा अभयारण्यामध्ये असलेल्या ज्या काही संधी आहेत त्या संधीचा आढावा घेतला आणि इथून पुढे देखील वाशिम जिल्हा प्रशासनाने अशाच आपल्या वाशिम जिल्ह्यातील जे काही दुर्गम गावं आहेत त्या दुर्गम गावाचा फायदा घेऊन, म्हणजे काय त्या गावामध्ये जे काही संसाधने आहेत त्या संसाधनाचा उपयोग करून नक्कीच त्या गावाला आपल्याला विकासाच्या प्रवाहामध्ये आणता येईल. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावर तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. जर तुम्ही अ, या गावासाठी अ, काही करू इच्छित असाल तर नक्कीच जे काही निलेश घुगे साहेब आहेत मनरेगाचे, त्यांना तुम्ही संपर्क साधून अ, पुढील अ, उपक्रमासाठी किंवा पुढील नियोजनासाठी त्यांच्यासोबत तुम्ही जुळू शकता. जर्नालिस्ट गजानन गवईसह मी राम धनगर, Vatsgulma Live साठी किन्हीराजा, वाशिम.